राज्यातील 26 नवे खासदार मराठा, 48 खासदारांपैकी 9 ओबीसी, 6 अनुसूचित जातींचे तर 4 अनुसूचित जमातींचे खासदार. राज्यातील नवनिर्वाचित 48 खासदारांपैकी 26 खासदार हे मराठा समाजाचे तर 9 ओबीसी आहेत. अनुसूचित जातींचे 6 खासदार निवडून आले. अनुसूचित जातींचे 6 तर अनुसूचित जमातींचे 4 खासदार आहेत. वर्षा गायकवाड या अनुसूचित जातीच्या असल्या तरी त्या खुल्या मतदारसंघातून विजयी झालेल्या एकमेव खासदार ठरल्या आहेत. राज्यात नेहमीच मराठा समाजाच्या खासदारांची संख्या अधिक राहिली आहे. यावेळीही तेच चित्र दिसून येते. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा या लोकसभा निवडणुकीत कळीचा ठरला होता. तर यावेळी मराठा समाजाच्या विजयी खासदारांमध्ये महाविकास आघाडीतर्फे 26पैकी 14 जण निवडून आले आहेत. त्यांची टक्केवारी 54 इतकी आहे, तर एक अपक्ष आहेत. महायुतीतर्फे 11 मराठा उमेदवार जिंकले आहेत, त्यांची टक्केवारी 23 आहे. तर ओबीसी समाजाच्या खासदारांची एकूण टक्केवारी 19 इतकी आहे. त्यातील 3 महायुतीचे आहेत तर 6 जण महाविकास आघाडीचे आहेत. 3 खासदार खुल्या प्रवर्गातील आहेत, त्यांची टक्केवारी केवळ 6 इतकी आहे. तर आता जिंकलेले मराठा समाजाचे खासदार कोण आहेत ते आपण जाणून घेऊया. मराठा समाजाचे कोणते खासदार निवडून आलेले आहेत ते पाहूया. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, श्रीमंत शाहू छत्रपती, स्मिता वाघ, डॉक्टर शोभा बच्चाव, नारायण राणे, श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, विशाल पाटील, सुप्रिया सुळे, मुरलीधर मोहोळ, श्रीरंग बारणे, धैर्यशील मोहिते, धैर्यशील माने, संजय देशमुख, अरविंद सावंत, प्रतापराव जाधव, राजाभाऊ वाजे, निलेश लंके, ओमप्रकाश राजे निंबाळकर, डॉक्टर कल्याण काळे, संदीपान भुमरे, वसंत चव्हाण, नागेश आष्टीकर, संजय जाधव, बजरंग सोनवणे व अनुप धोत्रे हे मराठा समाजाचे खासदार निवडून आले आहेत. तर ओबीसी समाजाचे खासदार रक्षा खडसे, प्रतिभा धानोरकर, सुनील तटकरे, रवींद्र वायकर, डॉक्टर अमोल कोल्हे, डॉक्टर प्रशांत पाडोळे, अमर काळे, संजय दिना पाटील, सुरेश बाळ्यामामा म्हात्रे. तर खुला प्रवर्गातून नितीन गडकरी, पियुष गोयल, अनिल देसाई हे निवडून आलेले आहेत. तर अनुसूचित जातींचे खासदार म्हणून बळवंत वानखेडे, भाऊसाहेब वाकचौरे, प्रणिती शिंदे, वर्षा गायकवाड, श्यामकुमार बर्वे, डॉक्टर शिवाजी काळगे हे अनुसूचित जातींचे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. तर अनुसूचित जमातींचे खासदार म्हणून भास्कर भगरे, डॉक्टर हेमंत सावरा, डॉक्टर नामदेव किरसान व गोवाल पाडवी हे अनुसूचित जमातींचे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. तर एकूण जर पाहिलं तर राज्यातील या लोकसभा निवडणुकीत 26 नवे खासदार मराठा समाजाचे निवडून आलेले पाहायला मिळत आहेत.